नमस्कार मित्रांनो, Raj Patil Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. बघा, आपण छोट्या छोट्या कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत, ज्या की तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण परफॉर्मन्स करताना आपल्याला अजूनसुद्धा दिसताना दिसतात. बघा, सध्याची या स्टॉकची जर प्राईस बघितली तर एक 7467 रुपये इतकी आपल्याला वाटते. केनस टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड खूप छान आणि सुंदर असा स्टॉक आहे. परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करतो आणि रिझल्ट पण चांगल्या पद्धतीने कंपनी आपल्याला मिळवून देताना दिसते. जर या कंपनीचं जर बघितलं तर आपण एका महिन्याचा ओव्हर रिटर्न जर बघितलं तर 20%पर्यंत आपल्याला तेजीमध्ये दिसते. बघा किती सुंदर असा चालला आपला चार्ट आपल्याला दिसतो. मागील 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर 87%पर्यंत कंपनीने आपल्याला रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. आणि या कंपनीला जास्त मार्केटला लिस्ट होऊन जास्त दिवस झालेले नाही. मार्केटला कधी आलेली तर 25 नोव्हेंबर 2022, 23, 24, 2 वर्ष झालेले आहेत कंपनीला. 2 ते 2.5 वर्षामध्ये कंपनीला आपल्याला रिटर्न किती मिळवून दिले आहेत बघा, 900%पर्यंत आपल्याला कंपनीने रिटर्न दिले. खूप सुंदर असा स्टॉक परफॉर्मन्स करताना दिसत आहे, बरोबर आहे. आता इथल्या जर परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने जर स्टॉक करत असेल तर आपल्याला अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. आता कधीतरी या स्टॉकमध्ये जर थोडीफार प्रमाणात गिरावट होऊ शकते, पण याचं न होण्याचं कारण एकच आहे की प्रत्येक वेळेस कंपनी चांगल्या पद्धतीने नंबर आपले इन्क्रीज करताना दिसते, बरोबर आहे. आता कुठल्याही कंपनीचं प्रॉफिट जर चांगल्या पद्धतीने होत असेल, सेलमध्ये जर ग्रोथ असेल तर नक्कीच तो स्टॉकमध्ये आपल्याला ग्रोविंग दिसणार, नक्कीच त्या स्टॉकला मग आपल्याला तेजीमध्ये तो स्टॉक सातत्याने दिसणार आहे, बरोबर आहे. तर मग आपल्याला असे स्टॉक निवडण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर त्यासाठी आपल्याला त्या स्टॉकचं फंडामेंटल चेक करावं लागेल, बरोबर आहे. स्टॉकचं फंडामेंटल जेव्हा चेक केलं, त्या स्टॉकवर, त्या कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचे, त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे, कंपनी सेल प्रॉफिट कशा पद्धतीने जनरेट करते, हे सर्व गोष्टी पॅरामीटर जर सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित असतील तरच ती कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल. तर आपण या कंपनीचं थोडंसं रिसर्च जर केलं तर आपल्या लक्षात येऊ शकते की कंपनी कशा पद्धतीनं ग्रो करताना दिसते. इतकी कंपनी तेजीमध्ये वाढते, पण त्याचं कारण काय असू शकते, तर कारण बघू शकतो. एक कंपनी मार्केटला लिस्ट होऊन 2008ला मार्केटला लिस्ट झाली. Kaynes Technology in learning end of the solution he company एक सॉफ्टवेअरमध्ये काम करताना दिसते. कशाच्या, तर कॉम्प्युटरच्या सॉफ्टवेअरमध्ये कंपनी काम करताना दिसते. मार्केट कॅप या कंपनीचं खूप छोट्या पद्धतीचं आपणाला मी रिकमेंड केलं तेव्हा खूप कमी मार्केट कॅप होतं. आता हळूहळू कंपनीचं मार्केट कॅप वाढतं आहे. मी मागील या एक वर्षापासून या कंपनीबद्दल आपल्याला डिस्कस करतच आलेलं आहे. तर आपण तेव्हापासून जर बघितलं तर एका वर्षात या कंपनीला जवळपास आपल्याला 300-400%पर्यंत रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. आणि मार्केटला लिस्ट होऊन कंपनीला 2 ते 2.5 वर्ष होत आहेत. 2 ते 2.5 वर्षामध्ये कंपनीला आपल्याला 900%पर्यंत खूप चांगला असा रिटर्न या कंपनीनं मिळवून दिलेला आहे. मार्केट कॅप बघितलं तर आपल्याला 47,000 या कंपनीचं मार्केट कॅप दिसते.
आणि या कंपनीचं जर ROE आणि ROC बघितलं तर 11.2% आणि ROE बघितलं तर 7 पॉईंट आपल्याला दिसते. या कंपनीचं काय बघायचं आपल्याला, सेलमध्ये कंपनीच्या ग्रोथ दिसते का बघायचं. सेल कशा पद्धतीने कंपनी वाढवते, तर सेल बघितलं तर आपल्याला 353 वरून आता लेटेस्ट किती झालेला आहे कंपनीचा, 1475 इतक्या सेलमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते. कधी मार्च 2019 ते आपल्याला कधी दिसते आता मार्च 2024, म्हणजे आता 25 लेटेस्ट चालू आहे. ह्या 25 1475 म्हणजे आता हे 25 मधलं आपल्याला लेटेस्ट दिसायला, बरोबर आहे. एवढी या कंपनीला सेलमध्ये आपल्याला ग्रोथ दाखवलेली दिसते. तसंच आपण नेट प्रॉफिटवर पण नजर टाकू शकतो. आपण एक 9 करोडवरून कंपनी 187 करोडवर घेतलेली, कधी एक ते 5 ते 6 वर्षामध्ये मागचा या डाटा आहे आणि एवढ्यामध्ये या कंपनीने एवढी मोठी जंप घेतलेली. आता एवढी मोठी कंपनीनं जर जंप घेतली असेल तर साहजिकच आहे की ती स्टॉक चांगल्या पद्धतीनं आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसेल. त्यामुळेच ही कंपनीतल्या कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न मिळवून देण्याच्या मार्गावर आहे, बरोबर आहे. कंपाऊंड आणि हे प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर आपल्याला 3 वर्षामध्ये बघितलं तर 144% आपल्याला प्रॉफिट ग्रोथ या कंपनीची दिसते, म्हणजे खूप प्रॉफिटेबल आपल्याला स्टॉक हा दिसून येताना दिसतो. कंपनीला रिझर्व जर बघितलं तर एक 2477 करोड इतका यांच्याकडे रिझर्वसुद्धा अवेलेबल. रिझर्वच्या तुलनेत जर बघितलं तर बघू शकतो सुरुवातीला 87 करोड रिझर्व होता. किती प्रमाणात ही कंपनी आपल्याला रिझर्व वाढवताना दिसते, किती भयानक रिझर्व वाढवताना ही कंपनी आपल्याला दिसून येते. बॉरोइंग कर्ज जर बघितलं तर 445 करोड इतकं कंपनीवर कर्जसुद्धा आहे. आता सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट कोणता असतो तो इन्व्हेस्टर. आता कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट कोण्या कोण्या केलेली आहे आणि किती लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, कशा पद्धतीची इन्व्हेस्टमेंट आहे, योग्य आहे की नाही हे बघणं महत्त्वाचं आहे. प्रमोटरची होल्डिंग बघितली तर 57.75%, बरोबर आहे, म्हणजे जवळपास 58%च्या आसपास आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. म्हणजे खुद मालकाची, कंपनीवाल्या मालकाची, या कंपनीवाल्या मालकाचा इथला कंपनीवर विश्वास आहे, त्याचमुळे आपल्याला याची प्रमोटरची होल्डिंग या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर 14.92%, 15%च्या आसपास आणि 16% डिफाईज. आणि पब्लिककडे बघितलं तर फक्त किती 11. प्रत्येक वेळेस सांगतो मी, जे स्टॉक प्रॉफिटेबल आहे, जी कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करते तिथंच आपण लोक कमी असतो, बरोबर आहे. आणि आपण कुण्या कंपनीमध्ये जास्त आपले लोक असतात, कुण्या कंपनीमध्ये रिटर्न कोण असतात की जास्त पेनी स्टॉक जे व्होलॅटिलिटी जास्त असते, बोगस नुसतेच वर चार्ट गेलेला दिसतो, त्या कंपनीमध्ये आपला माल भरपा, आपला पैसा खूप लोकांचा असतो. पण अशा प्रॉफिटेबल कंपनीमध्ये, अशा दमदार स्टॉकमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट जास्त प्रमाणात नसते. फक्त ओनली 11% रिटेल इन्व्हेस्टर म्हणजे आपण, तुम्ही, आम्ही, फक्त किती 11%. आणि बाकीच्या लोकांनी किती इन्व्हेस्टमेंट केली बघा ना. फॉरेन इन्व्हेस्टर 15%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 16% आणि प्रमोटरची होल्डिंग 50%पेक्षा जास्त.
बघा, या लोकांनी इतकी इन्व्हेस्टमेंट केली, याचा अर्थ नक्कीच या स्टॉकमध्ये काहीतरी विशेष आहे, काहीतरी या कंपनीमध्ये विशेष आहे, या कंपनीमध्ये फ्युचर आहे या कंपनीमध्ये, बरोबर आहे. आणि या फ्युचर असल्यामुळं या लोकांनी इथली भंबाट या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली दिसते. तर आपणाला हे कळणं गरजेचं आहे की जर इन्व्हेस्टर लोक जर चांगल्या पद्धतीने जर इन्व्हेस्टमेंट करत असतील तर आपण पण त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. फॉरेन इन्व्हेस्टर पहिले किती होते? 8% होते, आता किती झाले? 15%. डोमेस्टिक इन्व्हेस्टर पहिले किती होते? 11%, आता किती झाले? 16%. किती या लोकांनी किती आपली इन्व्हेस्टमेंट वाढवलेली दिसते, बरोबर आहे. आता प्रमोटरची होल्डिंग, तुम्ही म्हणसाल की प्रमोटरची होल्डिंग सुरुवातीला 63% होती, आता 57% झाली. तर सर असं बी सांगू शकतो की आपल्याला ही कंपनीचं प्लॅन्ट वाढवायचे असते, कंपनीला इन्व्हेस्टमेंट केल्याशिवाय कंपनीला बेनिफिट पण मिळत नाही, त्यामुळं कंपनीला काम आपला पैसा आपल्या कामामध्ये घ्यावा लागतो, त्यामुळे त्यांना आपली थोडीशी कमी करावं लागली. पण हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे की त्या कंपनीने परत वाढव कोण करेल? फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर म्हणजेच आपण सर्व समजू शकतो की कंपनीचे मालकच म्हटलं तरी चालते, कारण की जे फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत हे स्वतः व्हिजिट देतात कंपनीला. तुम्ही आम्ही स्वतः जाऊन आपण रिसर्च करू शकत नाही, जाऊन बघू शकत नाही, आपण फक्त ऑनलाईनच बघू शकतो, बरोबर आहे. पण हे जे फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत हे स्वतः कंपनीला व्हिजिट करतात व त्यानंतरच त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, बरोबर आहे. आपली पब्लिकची एक पॉईंट लक्षात ठेवा, पब्लिक किती आहेत? फक्त ओनली 11%. का ओनली 11% आहेत? कारण की स्टॉक चांगल्या पद्धतीचा आहे आणि चांगल्या पद्धतीचे स्टॉक आपल्या लोकांना आवडत नाहीत. बघा किती चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, किती चांगल्या पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. कधीतरी कुठेतरी या कंपनीमध्ये असं क्रॅश झालेलं वाटतं का? बरोबर आहे. मार्केट अपडाऊन अपडाऊन चालू आहे, खालीवर मार्केटचं चालू आहे, पण या कंपनीमध्ये अजूनसुद्धा आपणाला खालीवर दिसत नाही, अपडाऊन ह्या कंपनीमध्ये आपणाला दिसत नाही. हे आपणाला महत्त्वाचं आहे, हे लक्षात येणं महत्त्वाचं आहे. इथला चांगला चार्ट जर दिसत असेल आणि रिझल्ट पण इथल्या चांगल्या पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करून देत असेल आपणाला, तर अशा स्टॉकमध्ये जर आपण इन्व्हेस्टमेंट नाही करायची तर कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायची, कशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची? तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.